छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज औद्योगिक वसाहतीत एका हँडग्लोव्ज बनवणाऱ्या कंपनीला लागलेल्या भीषण आगीच्या दुर्घटनेत एकूण 6 कामगारांचा आगीत होरपळून मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. दरम्यान या दुर्घटनेनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तीव्र शोक व्यक्त केला आहे. मृत्यू पडलेल्या मृत्युमुखींना 5 लाखाची मदत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केली आहे.
तर मयत कामगारांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहायता निधीतून प्रत्येकी 5 लाख रुपये देण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले. याशिवाय जखमी कामगारांना तातडीने शासकीय खर्चाने सर्व वैद्यकीय उपचार द्यावेत अशाही सूचना त्यांनी प्रशासनाला दिल्या आहे. आग शमविण्यासाठी तसेच अडकलेल्यांना सुखरूप काढण्यासाठी करण्यात आलेल्या बचाव कार्याची माहिती त्यांनी घेतली व हे मदत कार्य व्यवस्थित पार पाडण्यास सांगितले, असल्याची माहिती मुख्यमंत्री कार्यालयाकडून देण्यात आली आहे. याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ट्विट करत म्हटले आहे की, छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज औद्योगिक वसाहतीतील एका हँडग्लोव्ज बनवणाऱ्या कंपनीस लागलेल्या भीषण आगीच्या दुर्घटनेत दुर्दैवी आणि दुःखदायक आहे. मध्यरात्री लागलेल्या या आगीत 6 कामगारांचा जळून मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती असून या मृत कामगारांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहायता निधीतून प्रत्येकी 5 लाख रुपये देण्याचे निर्देश दिले आहे. याशिवाय जखमी कामगारांना तातडीने शासकीय खर्चाने सर्व वैद्यकीय उपचार द्यावेत अशाही सूचना प्रशासनाला दिल्या आहेत. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.